काढू काय पाय वडीचा बेत. भाज्या भरपूर आलेल्या, भाज्या इतकं छान वाटत होतं, कुठली घेऊन कुठली नको. गुरुवारी ग बाजारात भाज्या सगळ्या घ्याव्याशा वाटतात, पण सगळ्या घेऊन ताज्या शिळ्या करून काय करायचं, होय की नाही? तर फळं आज केळी वगैरे स्वस्त होती बऱ्यापैकी. मुलांना वाटायला नेलेली केळी सकाळी जरा मागवती, पण आत्ता येताना 40 रुपये डझन दिली. घरात पण अर्धा डझन आणली. आज भाज्यांचं मार्केट बऱ्यापैकी स्वस्त होतं, सीझनच्या भाज्या सगळ्या. अजून काय करायचं आहे?
नाही.
तुला काय वाटलं? बोलत बोलत व्हिडिओ करत करत आपलं चाललं. आज कसं काम जास्त होतं शाळेत, पण असू दे, काम तर आहे तर असणारच. आता भाकरी करायचं काम माझ्याकडे आलेलं आहे. भाकरी बनवायला मला पण बरं वाटते, चुली पुढं बसून मस्तपैकी गरम गरम. बांगडी तुटली हातातली तर घड्याळ घालून जायला पाहिजे, रिकामा हात असो. हां, कोण गेले पाठीमाग?
कोण आहे?
बोललेला आवाज येतोय. आज वड्या केल्यात कोथिंबीरीच्या. आज वड्यांचं पीठ. नॉनव्हेज झालं की हिरव्या भाज्यांची आठवण येते, हिरव्या भाज्या झाल्या की नॉनव्हेज. मग कधी कधी कोथिंबीरीच्या वड्या. फळं पण आज स्वस्त होती. कोथिंबिरीच्या वड्या असल्यावर जरा बरं वाटतं कुरकुरीत खायला. तर म्हटलं जराशा गप्पा मारू आणि मग आपलं काम करायला. तर गप्पा म्हणजे कशा असं अशा सहजच एखादा विषय असा असला सुचला तर तो मी मांडतेच. अजून आहे विषय माझ्याकडं, खूप छान आहे एक विषय मुलींच्यासाठी. त्याचं माझं ट्रेनिंग पण झालं आहे, पण तो मला सविस्तर मांडायचा आहे तुमच्यासमोर आणि खरोखर तो गरजेचा विषय आहे. पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर बनवणार आहे. आता तर सध्या एवढंच, थोडीशी गडबड, स्वयंपाक पण करायचा आहे. चला, bye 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 bye.